यंदाही उत्साह दिसून येतो.
चौदा जानेवारी हा खास करून मराठवाड्यातल्या लोकांसाठी हा अत्यंत मोठा म्हणजे एक विजयी दिन असल्यासारखा आहे, कारण ज्या मंडळींनी जवळजवळ वीस पंचवीस वर्ष या संघर्षासाठी म्हणजे आपल्या प्राणांची आहुती दिली, आपल्या घर घरदाराची राख रांगोळी करून घेतली आणि कुठेतरी शेवटी एक चांगला असा म्हणजे नामविस्तार दिन झालेला त्यांना पाहायला मिळाला. आणि त्यामुळे या मराठवाड्यामध्ये ह्या नामविस्तार दिनाचं प्रचंड असं एक महत्त्व आहे. आणि मला आज आनंद वाटतो, याच नामविस्तार दिनी आज रिपब्लिक सेनेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अनेक पक्षाचे वेगळ्या गटातटाची मंडळी या इथं आलेली आहेत. इथे प्राध्यापक वाकेकर असतील, डॉक्टर सूर्यवंशी असतील आणि आमच्या पण रिपब्लिक सेनेचा प्रचंड मोठा विस्तार आज इथे झालेला आहे औरंगाबादच्या ऐतिहासिक नगरीमध्ये आणि म्हणजे संभाजी छत्रपती संभाजीनगरमध्ये. आणि खरं म्हणजे एक चांगला एक योग आहे असं मी समजतो. आणि त्यामुळे याच्या पुढे रिपब्लिक सेनेची घोडदौड अत्यंत मोठ्या प्रमाणात या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये झाल्याशिवाय राहत
सर, लोकसभा आणि विधानसभेनंतर तुम्ही पक्ष वाढवण्याचं मज मजबूतीनं काम हाती घेतलेलं आहे. पूर्ण महाराष्ट्रभर दौरा करताय तुम्ही. खूप काही शिकायला भेटलंय का लोकसभा आणि विधानसभेमध्ये? कारण की यावेळेस नामुष्की पत्करावी लागली.
नाही. यावेळेस काही नामुष्की नाही. आम्ही अत्यंत छोटे होतो, आम्ही अत्यंत छोटे प्लेअर होतो, पण जे मोठे प्लेअर होते आणि स्व सत्तेची स्वप्न पाहणारे होते त्यांची स्वत सत्तेची स्वप्न भंगलेली आहेत. आणि त्यामुळं आता लोकांमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये एक व्हॅक्यूम राजकीय तयार झालेला आहे, त्याचा फायदा आम्ही घेणार आहोत आणि रिपब्लिक सेना अत्यंत ताकदीने इथे वाढवणार आहोत.
रामदास आठवले आज आले होते, त्यांनी असं विधान केलेलं आहे की पी पीपल्स कॉलेज जे आहे त्याचे अध्यक्ष मी आहे, त्यामुळे इतर कोणी अध्यक्ष होऊ शकत नाही. तिथल्या प्राध्यापकांनी जर आता ऐकलं नाही तर मला कायदेशीर मार्गाने पुढे जावं लागेल.
काय नाम रामदास आठवले हे एक अडाणी माणूस आहे आणि त्यांना त्याच्यातलं लीगल काही कळत नाही, त्यामुळे तो महा तसाही मूर्ख मी त्याला समजतो आणि तो आजच्या स्टेटमेंटमुळे महामूर्ख आहे असं म्हणेन आणि त्यांना जे काय करायचं ते करावं.
पण कोर्टाने ऑर्डर दिलेली आहे म्हणून त्यांनी.
कुठची ऑर्डर अशी काय झालेली नाही आणि त्यांनी दाखवली का तुम्हाला अशी कोर्टाने ऑर्डर?
दाखवली का त्यांनी?
त्यामुळे तो महामूर्ख आहे, त्याला अजून कसं कसलंही ज्ञान नाही लीगल. तो शिकला असता तर बरं झालं असता. असेच मूर्ख लोक या याचं म्हणजे राजकारणाचं वाटोळ केलं आहे, धार्मिक सभा याचं करतायत आणि आता या संस्थेचं वाटोळ लावण्याचा प्रयत्न करतायत. त्या मूर्खांना आम्ही बरोबर बाहेर काढू, तुम्ही काळजी करू नका. की मला त्यांच्यावरतीच लीगल केस होऊ शकते, कारण एक तर महार आहे आणि बाबासाहेबांच्या घटनेनुसार महाराला त्या स संस्थेमध्ये चेअरमन होण्याचा अधिकार नाही. आणि आमच्याकडे त्यांचे पूर्ण डॉक्युमेंट्स आहेत, ते इलेक्शन लढवतात महार म्हणून, ते जातीचं सर्टिफिकेट, लिव्हिंग सर्टिफिकेट सर्व आमच्याकडे रेकॉर्ड आहे. त्याने फालतू बडबड करू नये, आपल्या अवकातीत राहावं एवढं आमचं सांगणं आहे.